नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता अत्यंत आवश्यक ह्या गोष्टी जाणून घेणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला योग्य उत्पादन मिळणार आहे. तर तुम्हाला एकरी पंचवीस क्विंटलची सुद्धा झडती मिळू शकते, परंतु तुम्हाला योग्य नियोजन करणे हे गरजेचे असते. त्याचप्रमाणे तुम्हाला आता मोठ्या प्रमाणात फुलांचा पाऊससुद्धा पडणार आहे आणि दुसरी फवारणी कोणती घ्यायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता की सोयाबीनमध्ये कोणती फवारणी दुसरी घ्यायची आहे आणि त्याचे नियोजन कसे करायचे आहे आणि त्यांना कोणते खते आणि कोणते फवारा काढायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की सोयाबीनला आता दुसरी फवारणी करणे गरजेचे आहे, तर त्याचे योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. तर सोयाबीनमध्ये कोणतीही अळी ये न येण्यासाठी चांगल्याच प्रकारचे तुम्ही कीटकनाशक वापरू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला विद्राव्य खताचाही उपयोग करणे गरजेचे आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला बुरशीनाशक काचा सुद्धा वापर करायचा आहे आणि अळीचे योग्य नियंत्रण करायचे आहे आणि योग्य पाण्याचे नियोजन करायचे आहे. हे संपूर्ण जर तुम्ही नियोजन केले तर तुम्हाला भरघोस उत्पादन मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला भरघोस उत्पादन मिळण्यासाठी ह्या गोष्टी काही टाळायच्या आहे, परंतु त्या कोणत्या गोष्टी आहे तर संपूर्ण व्हिडिओ बघा. तर बघू शकता की सोयाबीनमध्ये तुम्हाला फूल येताना वखर डवारणी हे करायची नाही, कारण की त्याच पहिले तुम्हाला हे गोष्टी करायच्या असतात. तर हे वखर किंवा डवरे हे त्या पहिलेच करायचे असतात, हे करायचे नाही, ही एक गोष्ट टाळायची आहे. त्यानंतर तुम्हाला अळीचे योग्य ते नियंत्रण करायचे आहे आणि आपल्या पिकामध्ये कोणतेही कीटक येणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला योग्य खतांचा वापर करायचा आहे आणि फुलं अवस्थेत जास्त स्प्रिंकलरने पाणी द्यायची गरज नाही, कारण की दोन ते तीन तासपर्यंत पाणी द्यायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर जास्त पाणी देसाल तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात तुम्हाला उत्पादन क्षमतेमध्ये कमतरता ये दिसून येण्यास मदत होते. तर जे फूल येते ते गळून पडते आणि आपल्याला उत्पादनामध्ये कमतरता दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाच ते योग्य नियोजन करायचे आहे तरच तुम्हाला भरघोस उत्पन्न मिळणार आहे. तर आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या आपल्या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.